नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबट तिखट गोड असं राजावळ्याचं लोणचं. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आज राजावळ्याचा लोणचं बनवणार आहोत, आंबट तिखट गोड असं. हे बघा, हे राजावळे सगळ्यांना माहिती असतील, हे असे असतात. याचं आज आपण लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी काय करायचं आपल्याला, हे मी आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर पहिले आपण हे आपल्याला उकडून घ्यायचे. त्यासाठी मी इथे पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद. हे राजावळे आपल्या याच्यामध्ये ओतून घ्यायचे आहेत आणि हे आता आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे साधारण असे शिजवून घ्यायचे. तर हे बघा, इथे एक पाच मिनटं झालेले आहेत आणि आता हे आवळे आपले एकदम मस्त असे शिजलेले आहेत. आता आपण हे एका चाळणीमध्ये ओतून घेणार आहोत. एक कढई गरम करत ठेवलेले, त्यात आपण टाकणार आहोत तेल. जास्त नाही, दोन चमचे इतके आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं तापून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्या याच्यामध्ये टाकायची आहे मोहरी. एक चमचा इथे मी मोहरी टाकते. थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला हिंगसुद्धा घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक घेतलेला आहे दालचिनीचा तुकडा आणि चार लवंग. थोडं मिक्स करून घेऊया. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी गूळ. तुम्ही मोजलं तर हे अडीचशे ग्रॅम इतकं हे गूळ आहे, ते आपण इथे घेतलेलं आहे. हे गूळ आपल्याला आता पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. हे लोणचं आहे ना आवळ्याचं, खूप छान लागते, आंबट तिखट गोड मस्त होतं. तुम्ही असंही खाऊ शकता किंवा चपातीसोबत वगैरे खाल्लं ना तरीसुद्धा हे एकदम भारी लागतं. आणि हे आवळे ना सहज आपल्याला मिळू शकतात कुठेही, कारण आपल्याकडे अशी झाडं असतात, त्याच्यामुळे हे आवळे आपल्याला मिळतात. इथे आपला गूळ आता मेल्ट होत आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट. मी ते घरगुती मसाला वापरते, दीड चमचा. हे सुद्धा आपल्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाला वगैरे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, जसं तुम्हाला हवं तसं. आपण मगाशी आवळे उकडताना मीठ याच्यामध्ये घातलेलंच आहे, तरीसुद्धा आपण थोडंसं अजून घालणार आहोत, कारण की आवळे आहेत ना हे खूप आंबट असतात, त्यासाठी ना थोडंसं मीठ जरा जास्तीच घालायचं आपल्याला. त्यासाठी मी ते बघा थोडंसं अजून मीठ घालते याच्यामध्ये. हे आता मिक्स करून घेऊया. आणि आता आपलं रेडी झालेलं आहे. मस्त असा वास सुटलेला एकदम छान असा. एक एखाद मिनिट परतायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये मसाला घातलेला आहे, म्हणजे तो वास वगैरे यायला नको, त्यासाठी थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे आता आपलं रेडी झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण उकडलेले आवळे घालून घेणार आहोत. मस्त. आता हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये आवळे टाकलेले आहे, त्याच्यामुळे आवळ्यामध्ये जे पाणी असतं ना ते आता हे बघा सुटलेलं आहे. त्यासाठी आपल्याला हे आता असंच पूर्ण घट्ट होईपर्यंत असंच गॅसवर शिजवून घ्यायचं. ते बघा इथे एक पाच मिनटं झालेली आहे, पाणी बघा भरपूर आहे हे आहे ना. हे आपल्याला असं आटवूनच घ्यायचं आहे पाणी, पण जास्त चमचा आपल्याला सारखं सारखं नाही मारायचं आहे, असं मीडियम गॅसवर असं सावकाश ठेवायचं आहे, मग ते पाणी आपोआप असं आटलं जाईल. हे बघा इथे आपली आता बरोबर दहा मिनटं झालेली आहेत आणि हे बघा लोणचं आपलं आता इथे मस्त असं रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे असंच थोडा वेळ ठेवून द्यायचं, म्हणजे ना हा जो गुळाचा पाक आहे ना तो मस्त असं याच्यामध्ये मुरला जातो आणि मग एक लोणचं आहे ना एकदम भारी लागतं. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथं आपलं आंबट गोड तिखट असं राजावळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त दिसते आणि तितकं टेस्टीसुद्धा लागतं. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.